बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
बंधू भगिनींनो, सहा वेळा एकूण सात निवडणुका मी लढवल्या. पस्तीस वर्ष माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याने विधानसभेच्या निवडणुका लढवणं आणि लोकांच्या मध्ये सातत्यानं जनजागृती करणं, सामान्य लोकांचा विश्वास संपादन करणं ही किती कठीण गोष्ट आहे आपल्या लक्षामध्ये आली असेल. आणि या निवडणुकीमध्ये गेल्या पाच वर्षापासून आमचे विरोधक आपण परिवर्तन करणारच, निवडणुकीमध्ये मी निवडून येणारच अशा प्रकारच्या बतावण्या करत होते. आणि या निवडणुकीमध्ये पाच वर्षामध्ये कुठलाही हातचा त्यांनी शिल्लक ठेवला नाही. जे जे हातखंडे वापरता येतील ते करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणून लोकांच्या गैरसमज करणं, जातीवादाचा फार मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार करणं, मला आणि माझ्या कुटुंबाला ईडीमध्ये अडकून त्रास देण्याचा प्रयत्न करणं. आणि यावेळेला पहिल्यांदा मी बघितलं की सगळ्या पार्टीच्या नेते मंडळींना लाखांनी पैसे देण्याचा प्रयोग या वेळेला पहिल्यांदा झाला. आणि मला दुसरं आणि आश्चर्य असं वाटतंय की मतदार दोन्हीकडनं पैसे घेतात, मतं कुणाला टाकतात हेच मला आजपर्यंत कळालं नाही. तरी सुद्धा माझा विवाह माझा विश्वास होता. हे एक चक्रव्यूह तयार करण्यात आलेलं होतं. हे चक्रव्यूह भेदायची जर शक्ती असेल तर या तालुक्यातल्या सामान्य आणि गरीब माणसाच्या अंगामध्ये आहे याची मला खात्री होती. मी ज्या ज्या रुग्णांचे उपचार केले आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर अनेक कामं केलेली आहेत, ती सगळी सामान्य माणसं माझ्या मदतीला धावून आली. आणि या निवडणुकीमध्ये माझा नाही तर माझा विजय या सर्व गरीब आणि सामान्य माणसांनी केला, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. आणि हा चक्रव्यूह भेदण्याचं काम त्यांनी फार मोठ्या हिमतीने केलं, कशाचीही त्यांनी भीती ठेवली नाही, याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. डर मुझे भी लगा फासला देखकर, डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, तुम्हारा और मेरा हौसला देखकर. अशा प्रकारचं काम आपण सर्वांनी केलं. शेवटी नीतीला सुद्धा वाटलं की बाबा पुन्हा एकदा सामान्य माणसाचं काम करणाऱ्या, आयुष्यभर माणसाला काम करणाऱ्या माणसाला विजयी करावं.
मी सहा वेळा सलग निवडून आलो आणि नवव्या वेळेला आपल्या आशीर्वादानं मी मंत्रिपदाची शपथ घेतली. प्रत्येक मुख्यमंत्र्याच्या नव्याण्णव पासून जे मुख्यमंत्री झाले त्यांच्या कार्यकालामध्ये मी सगळ्यांच्या नेतृत्वाखाली शपथ घेतलेली आहे. फक्त देवेंद्र फडणवीस साहेब राहिले होते, ते या निमित्ताने माझं पूर्ण झालेलं आहे. म्हणून एवढं काम, एवढं प्रचंड मेहनत, एवढं विकास कामं ही जरी केली असली तरी एक गोष्ट पंचायत समितीचा सभापती असताना पहिल्यांदा काही दिवस मी आमदार असताना माझ्या लक्षामध्ये आलेली होती, विकास कामं किती केली तर लोकांच्या काही अपेक्षा असतात. रस्ता केला, लोकांना वाटते रस्ता केला गाव जातोय, मी रस्त्यावर जातोय. पिण्याच्या पाण्याची योजना केली, गाव पाणी पितोय, मी पितोय. माझ्यासाठी काय केलं, माझ्या जीवनासाठी आमदार आणि मंत्र्यांना काय केलं, या भावना ज्या या लोकांच्या मनामध्ये येतात त्याबद्दल आपल्याला काम करावं लागतं. आणि म्हणून सामान्य आणि गोरगरीब माणसांच्या ज्या अपेक्षा असतात की माझी गरिबी दूर झाली पाहिजे, माझी मुलं शिकून बेकार आहेत त्यांच्या हाताला काम लावलं पाहिजे, अशा एक ना अनेक समस्या त्या गरिबांच्या असतात. आणि म्हणून नव्याण्णव साली मी मंत्रिपदाची पहिल्यांदा शपथ घेतली. विशेष सहाय्य खाते हे संजय गांधीचे मी मागून घेतलं आणि म्हणून डॉक्टर बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी सुरू केली होती, त्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा मी प्रयत्न केला, ज्याचा उल्लेख अनेक वेळा तुमच्या व्यासपीठावर मी केलेला आहे. विधवा भगिनी नवरा मेला तर सर्टिफिकेट आणलं तर त्याला पेन्शन देण्याचा कायदा राज्यामध्ये आपण आणला. जी परित्यक्ता भगिनी होती पहिल्या योजनेत सोडचिठ्ठी कोर्टात जाण्याची होती, तो कायदा मी बदलला. गावातला कुणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक यांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी ही परित्यक्त आहे, नवऱ्याने सोडलेली आहे, त्याला पेन्शन देण्याचा कायदा राज्यामध्ये मी आणला. पासष्ट वर्षाचे आई वडील ज्यांना मुलं बघत नाहीत, सुद्धा पोटाला घालत नाहीत, त्यांना औषधाला पैसे मिळत नाहीत. महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य होतं की पासष्ट वर्षाच्या वरच्या आईला आणि वडिलाला दोघांना एकत्रित देणारी योजना राज्यामध्ये आपण आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग, जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतिमंद मुलं जन्मतायत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं वजं वाहत आहेत. पहिल्या योजनेमध्ये ऐंशी टक्के अपंगाच्या सिव्हिल सर्जनच्या दाखल्याची अट मी बदलली आणि चाळीस टक्क्यावर आणली. बंधूंनो, मी या खात्याला मंत्री होतो त्याला अडीचशे रुपये पेन्शन होती, माझ्या काळात ती सहाशे रुपये झाली. देवेंद्र फडणवीस साहेब मागं मुख्यमंत्री होते, त्यांनी हजार रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, दोन जुलै दोन हजार तेवीस ला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली, आम्ही सत्तेमध्ये सामील झालो. हे खातं पुन्हा आम्ही मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीस ला पंधराशे रुपये पेन्शन देणारा अध्यादेश काढण्याचं भाग्य मला लाभलं. पण आता दोन तीन याच्यात त्रुटी राहिलेल्या आहेत. आज हे खातं माझ्याकडे नाही.
एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा पन्नास हजार करणं, दीड हजार पेन्शनाची मर्यादा दोन हजार करणं आणि एक पासष्ट वर्षाचं वय साठ वर्ष करणं, या तिन्ही गोष्टी भविष्यात मी केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या सगळ्या सामान्य जनतेला देतो. दुसरं खातं आलं माझ्याकडे विधी नाही, वास्तविक कायदा खातं, माझा आणि कायदा खात्याचा काही संबंध नाही. सुशील कुमार शिंदे साहेब जे मुख्यमंत्री काल आले होते त्यांच्याच आम्ही हाताखाली या खात्याचा मंत्री होतो. बंधूंनो, या राज्यामध्ये असलेल्या पब्लिक ट्रॅक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्यांना राज्य सरकारने शेकडो कोटीची सवलत दिलेली होती. कुठलाही टॅक्स आकारलेला नव्हता. हे कालचं मंगेशकरचं पुण्याचं हॉस्पिटल असेल ते धर्मादाय होतं, पुण्या मुंबईत ते सगळे मोठे हॉस्पिटल धर्मादाय आहेत. त्याला बंधूंनो, अपेक्षा सरकारनं काय केली होती, एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकार आला, त्याला ऑपरेशन काही पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, लाखो रुपये लागतात. गरीब माणसं आणणार कुठून एका वेळेला? घरं दारं जमिनी सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुळणी होत नाही, मरणाची त्याला वाट बघायला लागत होती. आणि आपण अनेक उदाहरणं बघितली, बिल भरलं नाही म्हणून डॉक्टर प्रेत सोडलेलं नाही. कालचं मंगेशकरचं प्रकरण तुम्ही हॉस्पिटलचं बघितलं असेल. बंधूंनो, मी कायदा आणला, हे दवाखाने शेकडो कोटी या सवलती घेणार आणि एकाही गरीबाच्यावर जर उपचार करणार नसतील, हे दवाखाने मोठ्या उद्योगपतीचे मोठ्या डॉक्टरांचे आहेत, त्यांना सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड करणारा कायदा मी या राज्यामध्ये केला. बंधू म्हणून गेल्या अठरा वीस वर्षात लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. आज मी दर आठवड्याला पंचवीस तीस गंभीर आजारी पेशंट मुंबईला घेऊन जात आहे, त्यांना राहण्याची मी व्यवस्था तिथे केलेली आहे, तेरा माणसे मी ठेवलेली आहे. आणि जर एखाद्या दवाखान्यानं ऐकलं नाही माझं तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं निमूटपणानं ते माझं ऐकतात. मी महालक्ष्मीकडे प्रार्थना करेन, भाविकाकडे प्रार्थना करेन की अलाहाबादकरांना कुणाला या रोग होऊ नये, झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून सुखरूप गावामध्ये आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना उचललेली आहे, त्यावर चिंता करण्याची आवश्यकता आहे. पण Mahayuti नं दुसरा एक चांगला निर्णय घेतला सरकारनं, जी महात्मा फुले जीवनदायी योजना दीड लाख रुपयेची होती ती आता पाच लाखाची केलेली आहे. त्याशिवाय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आयुष्यमान भारत ती पाच लाख रुपयाची आहे. आता दोन्हींची मिळून आपण नवीन योजना आणलेली आहे आणि मला वाटते गडहिंग्लज आणि कोल्हापूरच्या सगळ्या मोठ्या दवाखान्यामध्ये ही योजना आहे, तिथं सुद्धा आम्ही त्याची अंमलबजावणी करून देतोय. हृदयविकार आणि छोट्या मोठ्या आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, त्याची गडहिंग्लज आणि कोल्हापूरमध्येच आता उपचार होत आहेत, याचंही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. म्हणून तिसरं खातं आलं कामगार खातं. या खात्यामध्ये अनेक निर्णय मी घेतले, पण सगळ्यात माझ्या जीवनात आनंद देणारा निर्णय झाला बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा अध्यादेश काढण्याचा कायदा करणारा. बंधूंनो, राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. दहा लाख रुपयाच्या वरचं सरकारी खाजगी कसलंही बांधकाम, मग या शितोळ्यांचं शिरोळ्यांचं हे कॉन्ट्रॅक्ट रस्त्याचं काम असेल, धरणं असतील, कालवे असतील, पाण्याच्या योजना असतील, मेट्रो असेल, रेल्वे असेल, त्याला एक टक्का सेस कायद्यानं कंत्राटदाराला सक्ती देण्याची केली. म्हणून या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आज पंधरा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ते नॅशनल बँकेत ठेवायचे असल्यामुळं सहा सात टक्के व्याज मिळत आहे. पंधरा हजार कोटीचं सात सात टक्क्यांना होणारं व्याज, अधिक कामं प्रचंड चालू असल्यामुळे महिन्याला तीनशे ते चारशे कोटीचा सेस गोळा होत आहे. आणि या निधीमधून प्रचंड आम्ही योजना या बांधकाम कामगारांना आणल्या. एकवीस बांधकाम कामगारांच्या कामगारांचा समावेश यामध्ये आपण केला. ऑनलाईन योजना आपण केली आणि नोंदणी झाल्यावर आपण दोन पेट्या दिल्या होत्या संरक्षण अत्यावश्यक. त्यामध्ये जॅकेट होतं, बूट होतं, बॅटरी होती, जेवणाचा डबा, मच्छरदाणी, ब्लॅ हे सगळं साहित्य होतं. त्यानंतर त्याच्या एका लग्नासाठी एकवीस हजार रुपये दिले. ऑनलाईन योजना ही. त्याची पत्नी गरोदर असेल, त्याला बाळंतपणा नैसर्गिक होणार असेल तर त्याला पंधरा हजार, सिजरिंग करणार असतील तर एकवीस हजार रुपये हे मंडळ देते. मुलं झाली पहिली ते सातवीला अडीच हजार वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला दहा हजार मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला वर्षाला, कॉलेजला वीस हजार वर्षाला मुला मुलीला आणि एमबीबीएसला एक लाख साठ हजार वर्षाला मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला प्रवेश घेतला की साठ हजार मुला मुलीला एवढी शिष्यवृत्ती देते. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मी सहज माहिती घेतली की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती शिष्यवृत्ती या मुलांच्या खात्यावर जमा झाली. म्हणून मला आकडा आल्यानंतर मला अतिशय आनंद झाला. एकोणसत्तर कोटी रुपये एका वर्षात ही विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती जमा झालेली आहे. बंधूंनो, याचे आपण तालुक्या तालुक्याला आता ऑफिस केलेलं आहे, फाउंडेशनची कार्यालय, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्या. ऑनलाईन योजना आहे. अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये मिळतात त्याच्या वारसाला, नैसर्गिक मृत्यूला दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या त्याच्या वारसाला पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला असं पाच वर्ष पेन्शन आपण देते. अशा अनेक योजना आपण आखल्या. म्हणून आता माझ्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आलेलं आहे. काल आपण कार्यक्रम बघितला असेल, सीपीआर हॉस्पिटल अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आपण दिले. आपण शेंडा पार्कला अकराशे बेडचं नवीन हॉस्पिटल करतोय, त्याचं भूमिपूजन अजितदादा पवार यांच्या हस्ते झालं, त्याचं काम सुरू झालं. म्हणून कधीतरी त्या शेंडा पार्कला फेरी मारा, कधीतरी सीपीआरला फेरी मारा. एखादा मंत्री प्रामाणिकपणानं आणि तळमळीनं काम करायला लागला की किती मोठं काम होऊ शकतं हे दाखवण्याचा प्रयत्न या मंडळी बंधूंनी केलेला आहे. बंधू भगिनींनो, या पुढच्या काळामध्ये असंच आपलं काम या पुढच्या काळात राहण्यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आज मोठ्या संख्येने इथं बहिणी आहेत. हा बहिणीनो, आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही आणली आणि पंधराशे रुपये तुम्हाला दिले.
दसऱ्या आणि दिवाळीच्या मध्ये आईला साडेसात हजार, मुलीला साडेसात हजार अशा लाडक्या बहिणींना पंधरा पंधरा हजार रुपये आल्यानंतर बाजारपेठा फुल झाल्या. नवऱ्याकडे पैसे मागायची काय काळजी राहिली नाही. नवऱ्याने उसनं काय घेतलं असेल नवऱ्याने परत घ्या. आता एकवीसशे करायचं आम्ही वचन दिलेलं आहे. ही योजना बंद आम्ही आयुष्यामध्ये होऊ देणार नाही. ही योजना अशीच सुरू राहील. एकवीस रुपये थोडंसं शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागत आहेत, त्यामुळे निधीमध्ये कमतरता आहे. योग्य वेळा आम्ही एकवीसशे रुपये करणार आहे. हे केल्याशिवाय तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला मतं आम्हाला देणार नाही याची माहिती असल्यामुळं आम्ही एकवीसशे रुपये त्या दरम्यानच देण्याचं टाइम टेबल आम्ही करणार आहे. त्याशिवाय तीन सिलेंडर तुम्हाला चालू आहेत. एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी तांदूळ आणि गहू मोफत द्यायचं ते काम सुरू आहे. उच्च शिक्षणामध्ये मुलींना मोफत आता फी आम्ही देतोय. आपण आता आमचे लाडके भाऊ इथं आहेत, साडेसात हजार त्यांना वीज माफी दिलेली आहे. त्याशिवाय त्यांना बारा हजार रुपये आम्ही देत होतो शेतकरी नमो योजना आणि Mahayuti मधून आता पंधरा हजार रुपये त्यांना केलेले आहेत. कुठल्याही योजना सुरू म्हणजे बंद होणार नाही याची काळजी घ्या. आणि या सगळ्या योजना सुरू राहण्यासाठी आपल्या राज्याचं उत्पन्न आपल्याला वाढवावं लागेल आणि ते वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. बंधू भगिनींनो, आता लाडक्या बहीण योजनेसाठी मी जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून परवाच आमचा नफा जाहीर केला. दोनशे एकावन्न कोटी रुपयाचा नफा झाला. त्यातून आपण नवीन योजना आपण आणली. आपण योजना आणली की ज्या लाडक्या बहिणीचे पैसे केडीसी बँकेच्या मध्ये जमा होतात त्यांना तीस हजार रुपये दोन फक्त महिला जामीन घ्यायच्या द्यायच्या. तुम्ही काय तारण द्यायचं नाही, काय नाही. तुम्ही मायक्रो त्या मायक्रो फायनान्समध्ये जाऊ नये, खाजगी सावकाराच्या जाळ्यात अडकू नये. तुमचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय चालावा, दुसरा व्यवसाय काढावा, यासाठी दहा टक्के व्याजाची योजना आहे. आणि आपण ज्यांचे ज्यांचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेत देत आहेत त्यांना तीस हजार रुपये ताबडतोबीनं देण्याची योजना आपण आणलेली आहे. ज्यांचे जिल्हा बँकेत पैसे येत नाहीत त्यांनी बँक बदलण्याची द्या, मी बँक तुम्हाला बदलून देतो आणि तीस हजार रुपये घेऊन संसार सुखी करा अशी विनंती मी या निमित्ताने करतो. म्हणून मला चार दिवस सुट्टी होती, रेल्वेनं मला मुंबईला जायचं आहे. आठ वाजून चाळीस मिनिटांनी रेल्वे आता कोल्हापुरात धरायची आहे, नाही चुकली तर मला मिरजेला सांगलीपर्यंत जायला लागेल, तिथनं चुकली तर ताकालीपर्यंत जायला लागेल. आणि म्हणून मी अधिक न बोलता, मत सोच की तेरा सपना क्या पूरा नहीं होता, हिम्मत वालों का इरादा कभी अधूरा नहीं होता. जिस इंसान के कर्म अच्छे होते हैं उसके जीवन में हमेशा अंधारा नहीं होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.